नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी जी एस टी सुधारणा आणण्याचं जे वचन दिलं होतं ते पूर्ण केलं आहे. त्याच तत्वावर जी एस टी काउन्सिलिंगने महत्त्वपूर्ण सुधारणा मंजूर केल्या आहेत. या सुधारणा बहुक्षेत्रीय आणि बहुआयामी आहेत, ज्याचा उद्देश सर्व नागरिकांना इझी टू लिव्हिंग आणि सर्व उद्योजकांना इझी टू डुईंग बिझनेसला बळकटी देणे हा आहे. केंद्रीय गृह तथा सहकार मंत्री अमितभाई शहा यांनी ऑपरेशन ब्लॅक फॉरेस्ट यशस्वीरित्या पार पाडणाऱ्या C R P F, Chhattisgarh police, D R G आणि कोब्रा दलाच्या सैनिकांची भेट घेतली आणि त्यांचा सत्कार केला. भारत आपल्या सेमीकंडक्टर मिशनच्या पुढील टप्प्यावर काम करत आहे. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी एका कार्यक्रमात उपस्थितांना संबोधित केले.
आने वाले समय में हम नेक्स्ट जनरेशन रिफॉर्म्स का नया दौर शुरू करने वाले हैं. हम इंडिया सेमीकंडक्टर मिशन के अगले फेज पर भी काम कर रहे हैं. मैं यहां आए हुए सभी इन्वेस्टर इन्वेस्टर से कहूंगा कि हम खुले दिल से आपका स्वागत करने के लिए तैयार हैं और आपकी भाषा में कहूं तो डिजाइन तैयार है, मास्क अलाइंड है.
काँग्रेस कधीही मागासलेल्या आणि अतिमागासलेल्या लोकांना प्रगती करताना सहन करू शकत नाही, माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी विरोधकांना सुनावलं.
देश की जनता जनार्दन ने एक गरीब मां के कामगार बेटे को आशीर्वाद देकर प्रधान सेवक बना दिया. ये बात नामदारों को पच नहीं रही है. कोई पिछड़ा, अति पिछड़ा आगे बढ़ जाए, ये कांग्रेस के तो कभी बर्दाश्त नहीं हुआ है.
J N portal P S A Mumbai टर्मिनल्सच्या दुसऱ्या टप्प्याचे उद्घाटन माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या हस्ते व्हीसीद्वारे करण्यात आलं. यावेळी माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis ही उपस्थित होते. माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयात मंत्रिमंडळ बैठक पार पडली. यात विविध क्षेत्रांना चालना देण्यासाठी अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. हे निर्णय महाराष्ट्रातील आर्थिक, सामाजिक आणि शाश्वत विकासाला गती देतील.
जी एस टी प्रक्रियेमध्ये मोठी सुधारणा. नोंदणी आणि रिफंडसाठी आता कमी वेळ लागणार आहे. तीन दिवसात ऑटो नोंदणी होणार आहे. शून्य दर असलेल्या पुरवठ्यासाठी सिस्टम आधारित ऑटो रिफंड इन्व्हर्ट ड्युटी स्ट्रक्चरवर दिलासा मिळणार आहे. The grand old man of India म्हणून ओळखले जाणारे दादाभाई नौरोजी यांना आपली बातमीच्या माध्यमातून जयंती दिनी विनम्र अभिवादन. आता महाराष्ट्र भाजपा दीड कोटी सदस्यांचा पक्ष बनला आहे. तुम्हाला सुद्धा भाजपचा सदस्य व्हायचं आहे का? तर तुमच्या फोनवरून आठ आठ शून्य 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 दोन शून्य दोन चार या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, eight eight zero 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 two zero two four या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत रहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.